नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी व रामटेक तालुक्यातील गुंडरी, खुकसी, माहुली, चिचभव, नयाकुंड, पटगोवारी, आमटी येथे अनेक महिन्यांपासून धुमाकूळ घातलेल्या वाघाला अखेर वन विभागानं बेशुद्ध करून पकडले. मात्र उपचारादरम्यान त्या वाघाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती Garja Maharashtra twenty four news चॅनलला प्राप्त झाली. माहितीनुसार परिसरातील गुंडरी, खुकसी, माहुली, चिचभवन, नयाकुंड, पटगोवारी, आमडी येथे गेल्या अनेक महिन्यांपासून वाघाची धुमाकूळ होती. गावात येऊन जनावरांची शिकार वाघ करू लागला होता. यामुळे परिसरातील संपूर्ण नागरिक त्रस्त झाले होते. वाघाचा तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी गावकऱ्यांनी नयाकुंड परिसरात रस्ता रोको आंदोलन सुद्धा केले होते. यावेळी वन विभागानं त्या वाघाचा बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात येईल असं आश्वासन दिले होते. याच आधारे पारशिवनी तालुक्यातील नयाकुंड शिवारात रविवारी बारा मेला सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास वन विभागाने वाघाला बंदिस्त करण्यासाठी ऑपरेशन टायगर राबवून जेरबंद करण्यात यश मिळवले. या वाघाची मागील काही महिन्यांपासून परिसरात दहशत होती. बंदिस्त करण्यात आलेला वाघ हा साडेतीन वर्षाचा असल्याची माहिती असून या वाघाला जेरबंद करण्याच्या ऑपरेशनमध्ये व्याघ्र संरक्षण कृती दलाच्या वीस जवानांसह दीडशे कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. यावेळी वाघाला डॉट मारून बेशुद्ध करण्यात आले. डॉट यशस्वीपणे लागल्यानंतर दोनशे मीटर अंतरावर जाऊन वाघ बेशुद्ध झालाय. रविवारी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस वाजता वाघाला पकडण्यात आले. यामध्ये वन विभागाला यश आले. त्यानंतर वाघाला गोरेवाडा नागपूर येथे उपचार केंद्रात पाठवण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाने दिली होती. मात्र गोरेवाडा उपचार केंद्रात सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुमारास रेस्क्यू केलेल्या वाघाचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे वन विभागाच्या कार्यप्रणालीवर विविध प्रश्न उपस्थित झाले असून या वाघाच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. वाघाला डॉट देऊन बेशुद्ध करून रेस्क्यू केल्यानंतर त्याला गोरेवाडा उपचार केंद्रात नेण्यात आले. तिथे घेऊन गेल्यानंतर वाघाची प्रकृती खालावली व यातच त्याचा मृत्यू झालाय. मृत्यूचे कारण शोधण्यासाठी सोमवारला शवविच्छेदन करण्यात येणार असले तरी या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न सर्वांना पडलाय. गरीब शेतकऱ्यांच्या हातानं वाघाला दुखापत झाली तर शेतकऱ्याला दोषी करार करून शिक्षा दिली जाते. आता वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे वाघाचा जीव गेला असून आता शिक्षा कोणाला होईल याकडे गावकऱ्यांच्या नजरा लागल्या आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.